बडोदा क्रिकेट संघाने सय्यद मुश्ताक अली T20 ट्रॉफीमध्ये अनेक रेकॉर्ड उद्ध्वस्त केले आहेत. बडोदाने सिक्कीमविरुद्ध 37 षटकार आणि 18 चौकारांच्या मदतीने 120 चेंडूत 349 धावा ठोकल्या. बडोदा क्रिकेट टीमने सय्यद मुश्ताक अली T20 ट्रॉफीमध्ये इतिहास घडवला आहे. बडोदाने इंदूरमधील मैदानावर सिक्कीम विरुद्ध वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. कृणाल पंड्या याच्या नेतृत्वाखालील बडोदाने T20 क्रिकेटमधील सर्वोच्च धावसंख्या उभारली आहे. बडोदाने सिक्कीम विरुद्ध 20 षटकांमध्ये 5 विकेट्स गमावून 349 धावा केल्या आहेत. बडोदाने या दरम्यान 37 षटकार आणि 18 चौकार ठोकले. याआधी कोणत्याही संघाला T20 क्रिकेटमध्ये इतक्या मोठ्या धावसंख्येपर्यंत पोहोचता आले नव्हते. याआधी झिम्बाब्वेच्या नावावर T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम होता. झिम्बाब्वेने गांबियाविरुद्ध 20 षटकामध्ये 344 धावा केल्या होत्या, परंतु आता बडोदा संघाने 349 धावा केल्या आहेत. बडोदाकडून तिसऱ्या स्थानी आलेल्या भानू पानिया याने सर्वाधिक धावांचं योगदान दिलं. भानूने 51 चेंडूमध्ये 262.75च्या स्ट्राईक रेटने 15 गगनभेदी षटकार आणि 5 चौकारसह not out 134 runs केल्या. त्यामुळेच बडोदा संघाने T20 इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या उभारली आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.